यूट्यूब लाईव्ह ब्रॉडकास्टिंगमध्ये खूप खूप स्वागत आहे. मागं पडदा पाहत आहे सध्या हाच आपला एक छोटासा स्टुडिओ. अजून कोण लाईव्ह आलं दिसत नाही आहे, पण असू द्या, आपला संवाद हा कायम ठेवावा. बघू भविष्यात आपल्या आशीर्वादाने आपला स्टुडिओ तयार होईलच. आणि सर्वांचे परत एकदा या लाईव्ह ब्रॉडकास्टिंगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजची लाईव्ह घेण्याचा मुख्य उद्दिष्ट पन्हाळकर ब्रदर्स ऑफिशियल, ओम नमामि. Free fire job, free fire loop, hi. हो, तुमचे आपल्या लाईव्ह ब्रॉडकास्टिंगमध्ये स्वागत आहे. तर संवाद की आता मार्च महिना चालू झालेला आहे. यावेळी असं वाटलं होतं की कमी व्हिडिओ बनतील, म्हणजे का की फंक्शन वगैरे तर सर्व एप्रिलमध्ये वगैरे गेले, तर म्हटलं की बघूया कसं काय, परंतु प्रयत्न केला आणि एका प्रयत्न म्हणजे म्हणजे कसं आहे की केरळची भूमी म्हणा किंवा नुसतं केरळमध्ये नाही तर बाहेर सुद्धा गेलो आणि बरं वाटलं. आणि बाहेर जरी गेलो तरी भरभरून असं प्रेम मिळालं, खूप बरं वाटलं. सर्वप्रथम म्हणजे मी सांगतो की मला ह्या वर्षी ह्या वर्षी म्हणजे ह्या महिन्यात होली आली होती, तेव्हा होलीच्या दोन व्हिडिओ मस्त भेटल्या, कारण ती होली आणणं हे फार म्हणजे एक मजेची गोष्ट असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपल्या बऱ्याच अशा परंपरा आहेत. आता बघा मच्छी जेवण वगैरे असतं, तर ते पिरकोनला मला ते भेटलं आणि त्याही खूप छान अशी म्हणजे सात हजार व्ह्यूची आघाडी दिली. पिरकोणकरांचे खूप खूप धन्यवाद. आणि वशेनीचे देखील यावेळी प्रेम मिळालं. वशेणी प्रीमियर लीग ने त्यांनी मला खुद्द आमंत्रण दिलं. हे बघा वशेणी प्रीमियर लीगचं बघा माझं नाव वगैरे सर्व आहे त्याच्यावर. आम निमंत्रण पत्रिका पाठवली, बरं वाटलं. जितेश जी असतील, विदेश जी असतील, तर त्यांनी खूप छान असं सहकार्य केलं. दिनेश जी असतील आणि सन्मान पण मिळतो आपल्याला. खऱ्या अर्थाने यावेळी सन्मान चिन्ह देखील भरपूर साचलेत आणि जिथे जिथे जातो तिथे आपल्याला मस्त सन्मान मिळतो, पण खूप छान वाटतं. आणि सर्वांना एकच गोष्ट सांगतो की सहकार्य करा, छान असं सहकार्य करा. बऱ्याच गोष्टी, बऱ्याच नव्या गोष्टी आपणास समोर आणण्याच्या आहेत. आता मागच्या वेळेला बघा, मागच्या महिन्यात मी चेन्नईला गेलो आणि खूप छान चाळीस हजार व्ह्यूची आघाडी मिळाली. आता आपण आघाडीच म्हटलं जाऊ, कारण आपण आघाडीवरच राहायचं नेहमी नेहमी हमेशा ऊपर की सोचणे का, म्हणजे नेहमी वर कसं जायचं तेच जास्त आता आपल्याला विचार करावा लागेल. नवनवीन प्रयोग होतात, नवनवीन प्रयोग करतो आणि नवनवीन प्रयोग सफल देखील होतात, त्याचा फार मोठा एक अभिमान वाटतो. आणि विशेष म्हणजे ह्या सर्व गोष्टींवर तुमचा फार मोठं असं मोलाचं सहकार्य मिळतं हे फार. तेव्हा प्रत्येक महिन्याला लाईव्ह ह्यासाठी घेतोय की आपली प्रगतीचा आलेख हा आता वाढतच जाईल. तर तुमचे आभार व्यक्त करण्यासाठी हा लाईव्हचा प्रोग्राम आपण नक्कीच घेऊ. कारण कसं आहे की विनाकारण म्हणजे असे नुसती लाईव्ह आपण घेणार नाही, ते काहीतरी विषय असतो म्हणून. आता कसं आहे की बऱ्याच वेळा असं होतं की मुख्यमंत्री पण लाईव्ह येतात, असू द्या, मुख्यमंत्री लाईव्ह येतील, आपण आपण पण कधीतरी लाईव्ह यायचं ना, आपल्या ज्या आपला प्रेक्षक वर्ग वगैरे असतो तर त्यांच्याशी एक संवाद साधायचा. सर्वांना एकच सांगतो की आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळा चालू आहे, आता हळूहळू वातावरणात उकाडा देखील वाढतो. जत्रेसाठी किंवा पालखीसाठी वगैरे बाहेर पडताना काळजी घ्या, विशेष काळजी घ्या. मी देखील काळजी घेत जाईन आणि बरं वाटेल. कारण आता कसं आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये मला देखील घशाची लागण झाली होती, परंतु जवळजवळ महिनाभर येतो मी व्यवस्थित व्हिडिओ पण टाकत नव्हतो, कारण बरं व्हायचं हे व्हायचं. आता आता तसं काही नाही, काळजी घेतो मी आणि काळजी घ्यायलाच पाहिजे. कारण आता पुढच्या महिन्यात तर सांगू शकत नाही, म्हणजे भरपूर असं भरपूर अशा गोष्टी आणि भरपूर गोष्टी अशा आपल्या नवनवीन प्रयोग, बरोबर आहे, नवनवीन प्रयोग, नवनवीन व्हिडिओज आणि बरंच काही. आता आपल्या संवादाचा जो आपला टायमिंग होता तो फक्त पाच मिनिटाचा ठरलेला होता, म्हणजे पाच ते सहा मिनिटे. तेव्हा लाईव्हला आलेल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तरी मी थोडा आपल्या प्रेक्षकांसाठी थोडाफार का होईना मी प्रेक्षकांचे आभार मानले असेल जे लाईव्ह आलेत ते, आणि जे नाही लाईव्ह लाईव्ह आलेत नंतर जे बघतील त्यांचे देखील मी आभार नक्कीच मानेन. ते म्हणजे कमेंटद्वारे त्यांची आपली संकल्पना सांगा की पन्हाळकर ब्रदर ऑफिशियल, हो खूप खूप धन्यवाद साहेब आपले, ओम नमामी. तुम्ही खून अशी पाठवलेली आहे ओम नमामी म्हणून. Free fire job, free fire loop hi, हो तुम्हाला देखील खूप खूप हाय. कसे आहात, बरं आहे ना, जेवण वगैरे झालं का? मिस्टर अंश अंश म्हात्रे कसे आहात तुम्ही, जेवण वगैरे काय झालं वगैरे? परत फ्री फायर लूप यांनी हाय पाठवलं. मिस्टर अंश, अरे वाह, विनिंग ट्रॉफी, हो हो, आपला सर्व जग जिंकायचंच आहे. बघा आता आपण आपला रायगड जिल्हा बरोबर आपण आता हळूहळू मुंबईत देखील आता घुसत चाललो आहे. होईल आपल्या प्रगती हळूहळू होईल, तुमचा आशीर्वाद आहे ना, तुमचा आशीर्वाद. आणि मुंबईकर देखील आपल्या सहकार्य करत नाही असं नाही. कल्पेश गायकर मित्रा कसा आहेस, बरा आहेस ना, काळजी घे वगैरे व्यवस्थित, आणि तुझे पण देखील ब्लॉग टाकत जा, बरं वाटतं जरा आल्यावर. मिस्टर अंशने मस्त चार चार वेळा नमस्कार वगैरे टाकला. अमोल लोबी साहेब खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. मिस्टर अंश सत्तावीस टक्का जेवण नाही झाला, जेवण नाही झाला मग जेवण घ्या. हां हां, पालखीच्या एक दिवस अगोदर माझी सोय करायला लागेल हो यूट्यूबरची, कारण करायला पाहिजे, नुसतं एक एकटी पार्टी करू नका. तेव्हा जेवढे आता लाईव्हला आलेत त्यांचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद देखील आहे. आणि काही जण लाईव्ह ना आले, नंतर व्हिडिओ पाहतील, त्यांचे देखील खूप खूप स्वागत आहे आणि खूप खूप त्यांना धन्यवाद आहे. आता ज्यांनी काही काहींनी म्हणजे आता लाईव्हमध्ये मला म्हणजे त्यांच्या प्रतिक्रिया नोंदवल्या, तेव्हा जे कोणी याच्यानंतर लाईव्ह आपले बघतील तर त्यांनी नंतर आपल्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नोंदवायच्या आहेत. तेव्हा असंच आपली साथ असू द्या, अशीच आपली प्रगती असू होऊ द्या. चला आपली लाईव्ह संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.